साई संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने शनिवार दिनांक वीस जुलै ते सोमवार दिनांक बावीस जुलै या कालावधीमध्ये आयोजित केलेल्या गुरुपौर्णिमा उत्सवामध्ये रुपये सहा कोटी पंचवीस लाख अठ्ठ्याण्णव हजार तीनशे चव्वेचाळीस रुपये इतकी देणगी प्राप्त झाल्या असल्याची माहिती संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. या देणगीमध्ये रोख स्वरूपात दोन कोटी त्रेपन्न लाख एकोणतीस हजार पाचशे पंच्याहत्तर दक्षिणा पेटीमध्ये प्राप्त झाले असून देणगी काउंटरवर एक कोटी एकोणावीस लाख एकोणऐंशी हजार एकशे नव्वद रुपये, पी आर सो सशुल्क पास शेहेचाळीस लाख त्र्याहत्तर हजार चारशे, डेबिट क्रेडिट कार्ड ऑनलाईन देणगी, चेक डी डी देणगी आणि मनी ऑर्डर असे एकूण एक कोटी पंच्याण्णव लाख तेरा हजार आठशे चौऱ्याऐंशी रुपये, सोने एकशे बावीस पॉईंट पाचशे ग्रॅम, रक्कम रुपये आठ लाख एकतीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी व चांदी चार हजार चार पॉईंट सहाशे ग्रॅम रक्कम रुपये दोन लाख सत्तर हजार नऊशे सात यांचा समावेश आहे. गुरुपौर्णिमा उत्सव कालावधीत साधारणतः दोन लाखाहून अधिक साईभक्तांनी साई दर्शनाचा लाभ घेतला. उत्सव कालावधीत साई प्रसादालयामध्ये सुमारे एक लाख एक्क्याण्णव हजार तीनशे एकोणपन्नास साईभक्तांनी प्रसाद भोजनाचा लाभ घेतला. तर दर्शन रांगेमध्ये एक लाख शहाण्णव हजार दोनशे साईभक्तांना मोफत बुंदी प्रसाद पाकिटांचं वाटप करण्यात आलं. या कालावधीमध्ये बासष्ट लाख एकतीस हजार एकशे पंचवीस रुपये सशुल्क प्रसादरूपी लाडू पाकिटांच्या माध्यमातून प्राप्त झाले आहेत. उत्सव काळामध्ये हजारो साईभक्तांनी साई संस्थांच्या साईप्रसाद निवासस्थान, साईबाबा भक्त निवासस्थान, द्वारावती निवासस्थान, साई आश्रम भक्त निवास आणि साई धर्मशाळा आदी ठिकाणांबरोबरच अतिरिक्त निवास व्यवस्थेकरिता उभारण्यात आलेल्या मंडपात निवास व्यवस्थेचा लाभ घेतला होता. साई धर्मशाळा येथे विविध भागातून आलेल्या पालख्यामधील पदयात्री साईभक्तांनी निवास व्यवस्थेचा लाभ घेतला. तर उत्सवादरम्यान संस्थान परिसरामध्ये उभारण्यात आलेल्या प्रथमोपचार केंद्रामध्ये साधारणतः पाच हजार आठशे दहा साईभक्तांनी उपचार घेतले, तर दोनशे पाच साईभक्तांनी रक्तदान केले, अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे.
साईबाबा संस्थानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुपौर्णिमा उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या वर्षीचा गुरुपौर्णिमा उत्सव अत्यंत उत्साहात पार पडला. जवळपास दोन लाखापेक्षा जास्त साईभक्तांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. या ठिकाणी येणारा साईभक्त हा साईबाबांच्या झोळीमध्ये भरभरून दान करतो. या तीन दिवसामध्ये जवळपास सहा कोटी पंचवीस लाखाचं दान जे आहे साईभक्तांनी बाबा बाबांच्या झोळीत अर्पण केलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणा पेटीमध्ये जे आहे ते एक दोन कोटी त्रेपन्न लाख रुपये जमा झालेले आहेत. देणगी काउंटरवर एक कोटी एकोणीस लाख, पी आर ओ सशुल्क पास त्यामध्ये सेहेचाळीस लाख त्र्याहत्तर हजार रुपये जमा झालेले आहेत. Cheque D D J online donation जे आहे ते एक कोटी पंच्याण्णव लाखाचं साईभक्तांनी दिलेलं आहे.
देणगीसोबतच सोनंसुद्धा जे भक्तांनी अर्पण केलेले आहे, त्यामध्ये एकशे बावीस ग्रॅम सोने, त्याची किंमत जी आहे ती आठ लाख एकतीस हजार आहे. चार चार किलोची चांदी आहे, त्याची किंमत जी आहे दोन लाख सत्तर हजार आहे. असं सहा कोटी पंचवीस पंचवीस लाखाचं दान जे आहे साई भक्तांनी बाबांच्या झोळीमध्ये अर्पण केलं. या कालावधीमध्ये जवळपास एक लाख एक्क्याण्णव हजार साई भक्तांनी साई प्रसादालयामध्ये बाबांच्या प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. साईंचं दर्शन झाल्यानंतर दर्शन रांगेमध्ये आपण बुंदी आणि उदीचं वाटप करतो करतो ते एक लाख शहाण्णव हजार साई भक्तांना वाटप झालेलं आहे. साई भक्तांना प्रसाद म्हणून आपण लाडूचं सुद्धा वाटप करतो, तर ते तीन लाख चौदा हजार लाडू पाकिटाचं वाटप करण्यात आलेलं आहे. साई भक्त या ठिकाणी जे दान देतात त्याचा उपयोग जो आहे संस्थांच्या वतीने अत्यंत चांगल्या रीतीने केला जातो. साईनाथ हॉस्पिटलला लाखो पेशंटला जे आहे मोफत उपचार दिले जातात. त्याचप्रमाणे साई प्रसादालय आहे, या साई प्रसादालयामध्ये वर्षभरामध्ये जवळपास दोन कोटी साई भक्तांना मोफत प्रसादाचं वाटप केलं जातं. त्याचप्रमाणे संस्थांचं शैक्षणिक संकुल आहे, या शैक्षणिक संकुलामध्ये ज्युनियर के जीपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत सहा हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना जे आहे ते शिक्षण दिलं जातं. या यासोबतच जे आहे देशामध्ये राज्यामध्ये आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर संस्थांच्या वतीने मदत केली जाते. या ठिकाणी जे साईभक्त दर्शनासाठी येतात त्या साईभक्तांना जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील याचा प्रयत्नसुद्धा संस्थांकडून नियमितपणे केला जातो.
Bureau report, S nine media, Shirdi.